वाघोलीतील आयव्ही इस्टेट पाच हजार उंबरठे व सुमारे तीस हजार लोकसंख्या असलेली सोसायटी. मात्र या सोसायटी धारकाचं दुर्दैव म्हणावे लागेल. एवढी मोठी सोसायटी असूनही या सोसायटीकडे जाण्यासाठी चांगला दर्जाचा रस्ता त्यांना नाही. व्हिडिओमध्ये आपण बघू शकता या रस्त्याची काय अवस्था आहे. खड्डे तुडवत पुढे गेल्यावर या रस्त्यातूनच जणू ओढ्यासारख्या वाहणाऱ्या सांड पाण्याचा त्यांना सामना करावा लागतो. हा सामना तर ते करतातच, मात्र या सांड पाण्यामुळे पडलेल्या खड्ड्यामुळे अनेक अपघाताच्या घटनाही घडत आहे. सुमारे दहा ते पंधरा वर्षापासून या मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी ते संघर्ष करीत आहे. कधी महापालिकेचे, कधी पी एम आर डीचे उंबरठे ते सतत झिजवत आहे. मात्र त्यांच्या पदरी पडते आहे ती निराशाच, केवळ निराशा आणि निराशा. त्यांच्या या समस्येबाबत प्रशासन का सुस्त आहे हे अद्यापही उलगडलेलं नाही.
प्रशासन आणि बिल्डर पी एम आर डी यांनी त्वरित आम्हाला या- याच्यावर काहीतरी अं, काय म्हणतात तो रस्ता हा, ठोस निर्णय त्यांनी घेतला पाहिजे.
त्यांच्या शब्दात ऐका त्यांचा हा संघर्ष.
अन्यथा येणारे जे काही इलेक्शन असू, कुठले इलेक्शन असू, त्याच्यामध्ये हे जे पाच हजार आमचे जे फ्लॅट फ्लॅट धारक आहे त्यांना अक्षरशः त्यांची इच्छा नाही कुणाला वोटिंग करण्याची. असं नाही की आमचा राजकीय नेत्यांवर अजिबात रोष नाहीये, परंतु आम्हाला वोटिंग करण्याची इच्छाच राहिली नाहीये.
नाही, मतदान नाही, मतदान नाही, मतदान नाही,
कारण आमचं जे ज्यासाठी आम्ही वोटिंग करतो ते काम आता आमचं सध्या होताना दिसत नाहीये. त्यामुळे आमची आम्हाला आम्ही विनंती करतो जे प्रशासनीय अधिकारी आहेत, जे राजकीय नेते आहेत, की तुम्ही लवकरात लवकर याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावी, जेणेकरून जे लोक येतात जातात त्यांची सुविधा होईल.
लाईट पाणी रस्ते नाही, हा लाईट पाणी रस्ते नाही, लाईट पाणी रस्ते नाही,
तुम्ही माणुसकीच्या दृष्टीने तरी या पाच हजार फ्लॅट धारक आहे, वीस हजार लोक राहतात, त्यांच्याकडे आपण माणुसकीच्या दृष्टीने पाहावं एवढीच आमची विनंती आहे.
या बिल्डरचं करायचं काय? या बिल्डरचं करायचं काय?
अन्यथा आम्ही येणाऱ्या पुढच्या काही दिवसामध्ये आम्ही आयु इस्टेट मधून एक आंदोलन उभं करणार आहोत आणि बिल्डर आणि प्रशासनाच्या विरोधात आंदोलन उभं करणार आहोत.
पीएमआरडीए च करायचं काय? या पीएमआरडीए च करायचं काय?
हे झालं, रस्ता तर नाहीच आहे. आणि ज्या रस्त्यावरून आम्ही येतो तिथे आजची परिस्थिती अशी आहे की रोज चार ते पाच स्त्रिया किंवा नागरिक असेल, प्रौढ प्रौढ नागरिक, ज्येष्ठ नागरिक हे तिथं पडतातच. म्हणजे रोज कुणाला ना कुणाला तिथं लागतंच. आणि त्याचप्रमाणे तिथं जो म्हसोबा मंदिराजवळ जो ड्रेनेजचा रस्ता आहे, ड्रेनेज आहे, तिथं अक्षरशः म्हणजे गुडघ्या एवढं पाणी असतं. आणि ते पाणी काय असंही नाही की पावसाचं पाणी आहे, ते एस टी पीचं पाणी आहे. ते पाणी एवढं खराब आहे की ठीक आहे, फोर व्हीलर मधून जे लोक जातात त्यांना त्याचा त्रास एवढा होत नाहीये, परंतु जे टू व्हीलर आणि इकडे पाच हजार लोकांना जे सर्व्हिस देणारे जे हाऊसमेड आहेत, ज्या स्त्रिया आहेत, ज्या भगिनी आहेत, त्या पायी पायी येतात. त्यांना काय त्यांच्याकडे कुठली गाडी किंवा सुविधा नाही आहेत. तर ते पाणी त्यांच्या अंगावर उडतं किंवा ते त्या पाण्यामधून येतात. ते पाणी अक्षरशः म्हणजे म्हणतात संडासचं पाणी आहे, ते पाणी त्यांच्या अंगावर उडतं.
तो अप्रोच रोड फार खराब आहे. माझी मुलगी भाग्यश्री ही ही तिकडे पडली, पडल्यामुळे तिला इकडे सगळं लागलं. जे पी एम आर डीचे जे अधिकारी आहेत यांच्या घरामध्ये यांच्या आई किंवा बहीण नाही आहेत का? त्यांना बिलकुल लक्ष देण्याचा इकडं जराही विचार पडत नाही. आज आम्हाला एवढा त्रास होतो, बाहेर घरातनं कुणी बाहेर पडलं तर तो माणूस घरी येऊस तर आम्हाला त्रास होतो, तो येतोय की नाही परत, कारण की इकडे एक दोन जणांचे बळी पण गेलेत. कधी जागे होणार आहे पी एम आर डी वाले?
पाणी, रस्ता, लाईट अ, हे आम्हाला कोणतीही सुखसुविधा बिल्डरनी नाही दिली आणि प्रशासनाने पण नाही दिली, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. तर आम्ही यांच्या विरोधामध्ये काहीतरी ठोस पाऊल आता अ, चालू कर.